मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आप्पा घरातील सर्वांना म्हणतात, अरे मी काय म्हणतोय, त्या मुलीमध्ये असं काय वाईट आहे? त्यावरती ईशा म्हणते, वाईट असं काही नाही आहे, ती मुलगी चांगलीच आहे, पण तिच्याबरोबर जे काही झालं ना त्यामुळे आपल्याला ती मुलगी या घरात नकोच आहे. त्यावरती तुझं मन वगैरे काही मेलंय का, असं रागातच आता यश म्हणतो. अगं तू एक मुलगी असूनसुद्धा तिच्याबद्दल चार चौघात अशी बोलतेस, तुला लाज वाटत नाही का? त्यावरती ईशा म्हणते, हो लाज वाटते आणि वाईट देखील वाटते. तिच्याबरोबर जे काही झालं ना ते कुणाच्याच बाबतीत म्हणजे माझ्या शत्रूच्या बाबतीत पण न व्हावं असं मला वाटतं. ती मुलगी खरंच खूप चांगली आहे, ती ज्या पद्धतीने स्वतःला सावरतीये आणि त्या ट्रॉमामधून लवकरात लवकर बाहेर निघाली आहे ना ते सुद्धा मला आवडते. पण या सगळ्या दुःखाचं ती आता भांडवल करतीये, तुला जाळ्यात फसवतीये असं मला वाटतं. त्यावरती संजना आता ईशाला खूप सुनावते. त्यापुढे ईशा म्हणते, यश तुला ती का हो म्हणाली असेल? मला असं वाटतंय की तिचं लग्न होणं पुढे अशक्य आहे म्हणूनच ती असं हो म्हणाली. त्यावरती यशला खूप राग येतो. अरे यश, तुला माझं वाईट वाटत असेल परंतु जगातील प्रत्येक आनंद मिळावा असं मला वाटतं आणि तो मिळणारच आहे. वरती यश म्हणतो, जगातील प्रत्येक आनंद मी तिला मिळवून देणार आहे. ते सगळं जाऊ देत, पण तू अनिशवर प्रेम केलं होतं आणि तू सुद्धा अशीच उतावीळ झाली होती. ती ईशा म्हणते, म्हणूनच मी तुला आत्तापासून सांगतेय की तू सावध राहा. त्यानंतर अनिरुद्ध म्हणतो की यश ते सगळं काही जाऊ दे, परंतु तुझे थेरपिस्ट काय म्हणतात की जोपर्यंत तू त्या भूतकाळातील ट्रॉमामधून बाहेर पडत नाही तोपर्यंत आपण योग्य तो निर्णय घेऊ शकत नाही. आता मला असं वाटतंय त्या ट्रॉमामधून त्या मुलीला बाहेर पडू देत, तू सुद्धा त्या ट्रॉमामधून बाहेर पड, म्हणजे तुम्हाला निर्णय घेता येईल. आणि जोपर्यंत तो ट्रॉमा आहे ना आपल्या मनामध्ये तोपर्यंत वेगवेगळ्या कारणांमुळे तो अफेक्टसुद्धा करत असतो. यश तू अजूनही विचार कर. त्यावरती आता ईशा म्हणते, मी हेच सांगण्याचा तुला प्रयत्न करते यश, जरा समजून घे. आणि तिने यातून बाहेर पडायला जरा स्वतःला वेळ द्यायला हवा, अशी घाई करून ती सर्वांनाच अडचणीत टाकते असं वाटतं. त्यावेळी संजना हसते आणि म्हणते, ओ my God, घाई करण्याबद्दल कोण बोलते बघा जरा, असं म्हणून ती ईशावर हसते. त्यानंतर कांचन आता सर्वांनाच गप्प करते आणि म्हणते, यश तू कुणाचंही ऐकू नको. अरे पण मी तुला काय म्हणते, तू म्हणतोय की त्या मुलीबरोबर लग्न करायचं, पण लग्नामध्ये एका मुलाचा आणि एका मुलीचा संबंध येत नाही तर तिच्या कुटुंबाचाही येतो आणि तिला तर कुटुंबच नाही आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वजण थक्क होतात. त्यावरती आप्पा कांचनवर ओरडतात, कांचन तू हे बोलतीयस? अगं तू हट्टी आहे हे मी समजू शकतो, परंतु एवढी असंवेदनशील कधीच नव्हतीस. अगं तिला मागे पुढे कोणी नाही, यात तिचा काय दोष आहे? सर्वांना सगळं काही मिळतं असं काही नसतं ना, असं म्हणून ते ईशालाही खूप बोलतात. म्हणतात की तुला आमच्या पिढीला नावं ठेवायला खूप आवडतं, मग तुझे विचार असे मागासलेले का? पुढे कांचन म्हणते, बेजबाबदारपणा सगळा, बाकी काय आहे? त्यावरती बेजबाबदारपणाबद्दल कोण बोलतंय बघा, असं आता संजना म्हणते.
तर अनिरुद्ध म्हणतो, तू आईला काही बोलू नकोस. त्यावरती आता आप्पा म्हणतात की अगं कांचन, तुला समजतंय का, जेव्हा यशच्या वयाची मुलं बाहेर फिरत होती, मजा करत होती, त्यावेळी आपला यश हा घरातील सर्व कर्तव्य पार पाडत होता. म्हणूनच यश, माझी तुझ्या लग्नाला परवानगी आहे. यशला आता आनंद होतो. त्यावरती कांचन म्हणते, तुम्हाला तुमचा निर्णय घ्यायचा असेल तर घ्या, पण माझा पण एक निर्णय आहे. मी हे लग्न होऊ देणार नाही, त्या मुलीला या घरात घेणार नाही, सून म्हणून तर कधीच नाही. त्यावरती यश म्हणतो, तुम्ही तुमचा निर्णय घेतलाय, आता मी माझा निर्णय सांगतो, तो म्हणजे मी आरोहीशीच लग्न करणार, मग घर बदलायची वेळ आली तरीही चालेल. असं म्हणून तो आता रागातच तेथून जातो. त्यावरती कांचन म्हणते, संजना, अरुंधती आणि त्या मुलीला पटकन इकडे बोलवून घे, मला आजच्याच त्या दोघींशी बोलायचं आहे. त्यावरती आप्पा म्हणतात, इकडे तिला बोलवायची काहीही गरज नाही आहे. अगं तुला नातवाच्या आनंदामध्ये जर सहभागी होता येत नसेल तर तुझा काहीच उपयोग नाही. त्यानंतर अनिरुद्ध म्हणतो, आप्पा मला असं वाटतं की यश अविचाराने वागतो. त्यावरती आप्पा म्हणतात, अरे अनिरुद्ध, तुझ्यापेक्षा चांगला विचार यश करतो, त्यामुळे तू त्याला काही बोलू नकोस. दुसरीकडे आता कुणीतरी दरवाजासारखं ठोठावत असतं, तेव्हा घरातील सर्वजण हॉलमध्ये येतात. आशू म्हणतो, थांबा मी पाहतो. अनिश पटकन दार उघडून पाहतो तर समोर नितीन आलेला असतो. त्याने मिठाईसुद्धा आणलेली असते. तो म्हणतो, एवढी आनंदाची बातमी कुणी फोनवर सांगतं का? ते आरोही आणि यशबद्दल सर्वजण आता बोलू लागतात. आशू म्हणतो की गंगेत घोडं न्हालं म्हणायचं. सर्वजण खुश असतात. नितीन आरोहीचं अभिनंदन करतो. तुझा जोडा कुठे आहे, म्हणजे होणारा नवरा कुठे आहे, असं आता आरोहीला तो विचारू लागतो. आरोही म्हणते, तो घरीच आहे. तेव्हा सर्वजण आता तिच्या लव्ह स्टोरीबद्दल तिला विचारू लागतात की कुणी कुणाला अगोदर प्रपोज केलं. आता यश तेवढ्यातच तेथे येतो. तेव्हा तो आल्याबरोबरच सर्वजण त्या दोघांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतात. काय छुपे रुस्तम असं त्या दोघांना म्हणतात. त्यावरती आता यश हा आरोहीकडे पाहतच राहतो. मग नंतर आता अरुंधती म्हणते, मीच यशला बोलवून घेतलंय. वेळी घरातील वातावरण अगदी छान असतं. अरुंधती त्या दोघांनाही जवळ घेत मिठी मारते आणि म्हणते, मला माहिती आहे तुमच्या दोघांचा संसार अगदी सुखाचा होणार, पण तुम्ही लग्नाबद्दल काही विचार केलाय का? लग्न कसं करायचंय? त्यावरती आता यशचं लग्न आहे म्हटल्यावर धुमधडाक्यातच होणार. मला या दोघांकडे पाहून वाटतं या दोघांना लग्नाची खूप घाई आहे, असं अनिश म्हणतो. त्यानंतर आता यशला विचारण्यात येतं. यश आता आरोहीकडे पाहतो तर आरोही म्हणते की मला असं वाटतंय यशच्या घरचे म्हणजे आजी बाबा त्याचबरोबर ईशा अजूनही मला ॲक्सेप्ट करत नाही म्हटल्यावर आपण रजिस्टर पद्धतीने हे लग्न करूयात. अरुंधती त्या दोघांना अगदी रिलॅक्स राहायला सांगते आणि म्हणते, तुमचं लग्न हे होणारच. तेव्हा कुणाला दुखवून मला लग्न करायचंच नाही आहे. आरोही तिच्या मतावर ठाम असते. त्यावरती देशमुख गँगची ही प्रथाच आहे, नक्की काही ना काही एखाद्या इव्हेंटमध्ये राडा हा होतोच असं यश म्हणतो. ते आरोही म्हणते, तुला मस्करी सुचतीये का यश? यश म्हणतो, तसं नाही. अरुंधती म्हणते, आता आपण त्यांना समजून घ्यायचं.
त्यांनी आपल्याला समजून घ्यायचं आणि तसंही तुम्हाला एकमेकांशिवाय आता राहणार आहे का? ते दोघेही एकमेकांकडे पाहून नाही असं म्हणतात आणि लाजतात. त्यानंतर तुम्ही ही प्रीवेडिंगची जी फेज आहे ना ती फक्त एन्जॉय करा, फॅमिली ड्रामामध्ये अजिबात पडायचं नाही असं आता आशू म्हणतो. अनिश म्हणतो, अगोदर मला प्रपोज कुणी कुणाला केलं ना हे सगळं काही सांगा. तेव्हा यश आणि आरोही त्याला सांगू लागतात. दुसऱ्या दिवशी आप्पा आता म्हणतात की कांचन सकाळी सकाळी कुठे गेली काय माहीत. तेही अनघा म्हणते, कुठे गेल्या म्हणजे तुमच्यावर रागावले आहेत का? तेव्हा आता कांचनला तिचंच तिला समजत नाही, तिचा अहंकारमध्ये येतो. ती एकाच वेळी दोन टोकाच्या गोष्टी अशा मनात कशा धरू शकते मलाच कळत नाही. यशवर तिचा तर खूप जीव आहे, मग यशचं भलं कशात आहे हे तिला का समजत नाही? बरं अभि आलाय का असंही आप्पा आता अनघाला विचारू लागतात. ती अनघा म्हणते, आलाय तो झोपलाय, तर मला त्याच्याबरोबर खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं आप्पा म्हणतात. तू त्याला निरोप देणार का? वेळी अनघा म्हणते की मी निरोप देऊ शकत नाही, तुम्हाला जर त्याच्याबरोबर बोलायचं असेल तर तुम्ही स्वतः जा आणि त्याच्याबरोबर बोला, पण मी नाही देऊ शकत तुमचा निरोप, कारण मला बोलायची इच्छाच नाही आहे त्याच्याबरोबर. आप्पा म्हणतात, अगं ताणल्याने ताणतं, असं करू नकोस बाळा तू. त्यातच अभि तेथे येतो आणि अनघाचं सर्व बोलणं ऐकत असतो. त्यावरती आता अनघा म्हणते, त्याला जर हे घर सोडून जायचं असेल तर त्याने जावं, त्याने त्याचं काम करावं, मी माझं करेल. आप्पांना आता जरा टेन्शन येतं, तर अनघाचं हे बोलणं ऐकून अभिला धक्काच बसतो. इकडे अरुंधती आता रियाज करत असते, तेवढ्यातच आशू आणि मनू तेथे येतात. अरुंधतीचा तो गोड आवाज ऐकून त्या दोघांनाही आता खूप छान वाटतं. मनू आता तिच्यासमोर बसते आणि म्हणते की मलाही असा रियाज करायचा आहे. तर अरुंधती तिला गाणं शिकवत असते. मनू अगदी मन लावून ते गाणं ऐकत असते आणि शिकत सुद्धा असते. वेळी आशुतोष दोघींचे फोटो क्लिक तर मनू म्हणते, मला एक छानसं गाणं शिकव मोठ्यांचं, कारण मला यश दादा आणि आरोही ताईच्या लग्नामध्ये ते गाणं गायचंय. तेव्हा या दोघांना आश्चर्य वाटतं की हिला कसं माहीत. ते त्याबद्दल मनूला देखील विचारतात. मनू म्हणते, यश दादा रात्री आला होता ना, तेव्हा मी गुपचूप बोलणं ऐकलं, तेव्हा असं मोठ्यांचं बोलणं ऐकायचं नसतं, तुला किती वेळा सांगितलंय डॅम्बिस मुली, असं आशू आता हसूनच म्हणतो. आणि आता प्रश्न विचारू नकोस, आजचे प्रश्न खूप झाले. आता मनू ठीक आहे असं म्हणते. तेवढ्यातच तेथे कांचन येते. तर आता कांचनला पाहून अरुंधतीला जरा आश्चर्याचा धक्काच बसतो. ती विचारते, आई तुम्ही आत्ता इथे? तर आता कांचन म्हणू लागते की हो, मला महत्त्वाचं बोलायचं आहे. अगं तू कोणत्या कारणामुळे त्या दोघींच्या लग्नासाठी परमिशन दिली, तुला काही समजतं की नाही? ती आशू म्हणतो की मनू तू अगोदर इथून जा आणि तुझ्या रूममध्ये जाऊन दूध पी. तेव्हा ठीक आहे असं म्हणून मनू तेथून जाते. तर आशू म्हणतो, कांचनताई आपण बसून बोलूयात. तेव्हा आज फक्त मीच बोलणार असं आता कांचन स्पष्टपणे म्हणते आणि त्या दोघांना बजावूनच सांगते, जर ती मुलगी त्या घरात गेली ना तर माझ्या जीवाचं बरं वाईट झाल्याशिवाय राहणार नाही. अरुंधती आशूला टेन्शन येतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये कांचन यश आरोहीसमोर स्पष्टपणे निर्णय सांगते की मला तुमच्या दोघांचं नातं मान्य नाही आहे.
तेव्हा अरुंधती म्हणते, पण मला या दोघांचं नातं मान्य आहे. त्यावेळी तू तुझ्या नवीन घरी या दोघांना घेऊन जा. तसंही तू माझं घर मोडलंच आहेस, उरली सुरली नातीही मोडून टाक, असं आता कांचन अरुंधतीला दोष देत म्हणते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.